पुणे विमानतळावरून काल दिवसभरामध्ये 69 विमानांची उड्डाणं रद्द झाली आहेत. सलग पाचव्या दिवशीही प्रवाशांना विमानसेवेचा मोठा फटका बसला. पुणे विमानतळावर काल दिवसभरामध्ये 22 विमानांचं आगमन झालंय तर 25 विमानांचं उड्डाण होऊ शकलं. इंडिगोचं 34 विमानांचं आगमन झालं तर 35 विमानं ही रद्द करण्यात आलेली होती. एकूण 69 विमानांचं उड्डाण रद्द झाल्याचं समोर आलंय. रेवती हिंगवे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेली आहे. रेवती, आता पाचव्या दिवशीही प्रवाशांना विमानसेवेचा मोठा फटका बसलेला आहे. तब्बल 69 विमानांची उड्डाणं काल रद्द करण्यात आलेली होती.
सागर, खरं तर जर आज परिस्थिती बघितली पुणे विमानतळावरची तर पुणे विमानतळाने ऑफिशियली ही स्टेटमेंट दिलेलं आहे की आज जे रद्द झालेल्या विमानं आहेत त्याची संख्या 26 वरती आलेली आहे. म्हणजेच जाणारे 13 आणि येणारे 13 विमानांचं हे जे फ्लाईट आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये इंडिगोचंच सर्वाधिक संख्या आहे. पण त्यासोबतच आत्ताच ताजी अपडेट अशी आलेली आहे सागर, इंडिगोने एक ऑफिशियल त्यांचं स्टेटमेंट दिलेलं आहे ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की 95% ऑपरेशन्स आमचे पूर्ववत झालेले आहेत आणि जिकडे गेल्या काही दिवसांपासून फक्त 700 उड्डाणं होत होती देशभरात, तिकडे आता त्यांचा आजचा टप्पा आहे की 1500 उड्डाणं त्यांचं 1500 उड्डाणं करण्याचं त्यांचं नियोजित आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे, ही ऑफिशियल स्टेटमेंट मी वाचतीये, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की 138 पैकी 135 डेस्टिनेशनवरती म्हणजे 135 ठिकाणी त्यांचे ऑपरेशन्स पूर्ववत झालेले आहेत. त्यांनी वारंवार त्याच्यामध्ये हे देखील सांगितलेलं आहे की 700 जे फ्लाईट आहे ते तब्बल 113 ठिकाणी उड्डाणं झालेली आहेत. तर एकंदरीतच इंडिगोनी आत्ता त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती एक ऑफिशियल स्टेटमेंट देत त्यांनी सांगितले की 95% हे पूर्ववत झालेलं आहे सगळे ऑपरेशन्स. तर त्यासोबतच पुणे विमानतळावरती एकूण 26 फ्लाईट येणाऱ्या आणि जाणारे हे रद्द झालेले आहेत आणि ते सुद्धा जे जाणारे फ्लाईट आहेत म्हणजे पुण्याहून इतर ठिकाणी जाणारे जे फ्लाईट आहेत ते सकाळी 11:30 वाजल्यापासून ते रात्री 11:55 मिनिटापर्यंतच्या काही 13 फ्लाईट्स आहेत ते रद्द झालेले आहेत. आणि जे येणारे फ्लाईट्स आहेत त्यांचे देखील वेळा काही असंच आहेत, ते 12 नंतर ते रात्रीच्या 12 वाजेपर्यंत असे हे जाणारे फ्लाईट 13 फ्लाईट हे रद्द झालेले आहेत. त्यामुळे पुणे विमानतळावरची जी आत्ताची परिस्थिती आहे ती 99% ही नियंत्रणात आहे आणि वारंवार एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया हे त्यांच्या पेजवरती सातत्याने कुठले फ्लाईट रद्द झालेले आहेत, कुठले विमानं येणारे रद्द झालेले आहेत हे सातत्याने ट्वीट करते, सातत्याने एक्सवरती पोस्ट करते. त्यामुळे बऱ्यापैकी आता प्रवाशांना देखील क्लॅरिटी यामध्ये मिळालेली आहे.
बरोबर आहे.
सागर.
नक्कीच रेवती, या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेत राहू. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.